नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री चव्हाण, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या भारताच्या स्वातंत्र्ययज्ञात आपल्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या सर्व थोर हुतात्म्यांना आणि थोर महात्म्यांना मी विनम्र अभिवादन करते. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या माझ्या सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या या मंगल प्रसंगी माझी देशभक्तीपर कविता मी आपल्या पुढे प्रस्तुत करते. कवितेचं शीर्षक अभिमान आहे मला. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. नर्मदा कृष्णा गोदावरी गंगा यमुना ब्रह्मपुत्र. नर्मदा कृष्णा गोदावरी गंगा यमुना ब्रह्मपुत्र, इथेच वाहतात नद्या या पवित्र. इथेच वाहतात नद्या या पवित्र. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. अनेक भाषा अनेक वेशभूषा, अनेक भाषा अनेक वेशभूषा, धर्मपंथ वेगळे, धर्मपंथ वेगळे, नांदते इथे विविधतेत एकता. नांदते इथे विविधतेत एकता. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. मंगल पवित्र देवभूमी, मंगल पवित्र देवभूमी, बंधुभाव एकतेची आकृती. मंगल पवित्र देवभूमी, बंधुभाव एकतेची आकृती. सत्य सुंदर मंगलाची महान आमुची संस्कृती. सत्य सुंदर मंगलाची महान आमुची संस्कृती. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. ज्ञान विज्ञान शास्त्रे उत्तुंग गगन झेप घेऊया. ज्ञान विज्ञान शास्त्रे उत्तुंग गगन झेप घेऊया. विश्वाला योग शांतीचा महान मंत्र देऊया. विश्वाला योग शांतीचा महान मंत्र देऊया. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे.
नमन थोर हुतात्म्यांना, नमन थोर महात्म्यांना, नमन थोर हुतात्म्यांना, नमन थोर महात्म्यांना. सलाम उंच आभाळी फडकणाऱ्या तिरंगा ध्वजाला, सलाम उंच आभाळी फडकणाऱ्या तिरंगा ध्वजाला. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. अभिमान आहे मला, मी भारतीय आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. साऱ्या जगात सुंदर माझा देश आहे. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. आपली kavyparis jayashri.